गेल्या आठवड्याभरापासून सततचे ढगाळ वातावरण आणि थंडी कमी असल्याने रब्बी हंगामातील गहू, हरभरा, कांदा, मका यासह भाजीपाला पिकांवर रोगांचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाला आहे. त्यामुळे कीटकनाशकांची फवारणी करीत पिके वाचवण्याचा प्रयत्न अकोला तालुक्यातील कापशी रोड येथील शेतकरी करीत आहेत. परंतु पिकांवर कोणत्या औषधीच्या फवारणी करावी, या वातावरणात काय काय उपाय करावे याबाबत शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या वतीने मार्गदर्शनाचा अभाव दिसून येत आहे. गेल्या वर्षी दुष्काळी परिस्थितीमुळे अगोदरच शेतकरी अडचणीत आलेला आहे. त्यात नोव्हेंबर महिन्यात अवकाळी पावसामुळे हरभरा, कापूस, तूर पिकांचे मोठे नुकसान झाले, तर शेकडो एकर शेतीची पुन्हा नव्याने हरभरा पेरणी करावी लागली. त्यामुळे नव्या उमेदीने शेतकऱ्यांचा रब्बी पिके घेण्यास होकार होताच. मात्र सततच्या ढगाळ वातावरणामुळे या पिकांवर रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे. त्यामुळे पिके वाया जाण्याची धास्तीने कापशी रोड, चिखलगाव, माझोड, कापशी तलाव आदी गावातील शेतकरी वर्ग चिंतेत पडला आहे. MCN news मराठीकरिता मंगेश चराटे, कापशी.